काय बोलताय हा? माझ्याबद्दल काहीतरी सांगत असणार ते मला चांगलं माहित.
वरच्याला माहित, वरच्याला.
वरचा कोण आहे?
काय सांगते का नाही ते.
Paneer crispy, Manchurian Chinese bhel, हे
Paneer rice.
Paneer Manchurian mix rice आहे आणि मंचुरियन ड्राय आणि फ्राईड राईस. या जेवायला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनेलवरती. तर आज आपले 12K complete झाले, त्याच्यामुळे भाऊजींना खूपच आनंद झालाय. त्यामुळे ते आम्हाला पार्टी देणार आहे. तर आम्ही सानपाड्याला जाणार आहे Chinese.comला, जिथे आम्ही म्हणजे मी माझं आणि आहोंचं रिलेशन होतं तेव्हापासून आम्ही Chinese.comला जायचो. तर आता पण आम्ही तिकडेच निघालोय. तिकडे आमचं फेवरेट प्लेस आहे तो सगळ्यांचाच घरामध्ये. आणि भाऊजी आज पार्टी देत आहेत. जसं आम्हाला इंस्टाग्रामला प्रेम दिलं भरभरून, त्यासाठी तुमचं मनपूर्वक धन्यवाद, आभारी सगळं काही आहे. तसंच आम्हाला युट्यूबला देखील द्या, हीच इच्छा आहे आणि तुम्ही द्याल देखील हे मला माहित आहे. तर चला आपण निघूया मग. आम्ही पोहोचत आलो आता स्टेशनला. गाडी पार्क केले, आता निघालो आम्ही तिकीट काढायला. भाऊजी तिकीट काढायची ना? होय हो. हा
तिकीट महत्वाचे आहे हो, करायला लागणार.
का हो?
हो, तिकीट नाही काढली ना टीसी पकडते ना.
<laughs> जायचं मग टीसीला पैसे द्यायचे.
हो तर एवढा आपल्याला पैसा नाही का? आपल्या अजून पैसे चालू व्हायला नाही ती.
<laughs>
तर 12,000 झाले फॉलोअर्स. 12 लाख
होतील होतील, लवकरच होतील. चला तिकीट काढू पहिले. तर आम्ही स्टेशनला पोहोचलोय, निघालो आता तिकीट काढाय. भाऊजी काढा तिकीट. येते का काढाय? वाशी सिंगल दोन काढा. वाशी हा ठीक करा. हा ठीक आहे, काढा सानपाडा. चेंज जर्नी मध्ये डबल रिट हा पे पे UPI second number option scan करा. काय हो तुम्ही पण तिकीट काढा येत नाही, तुमचा संबंध नाही ना?
आहे ना.
संबंध नाही ना ट्रेनचा? मास्क का नाही नेत आहे? गाडीवरच जायचं ना मग.
ट्रिपल आहे ना.
मग फाईन बसेल का?
पण तिकडे लागेल फाईन बसणार.
झाली, चला.
तिकीट पण काढलेले आहे.
चला.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, एक नंबर करा. बघा, फुकटचं खायला भेटलं का नाही कुठं पण.
ए, काय म्हणताय? काय म्हणताय?
तुम्हाला ना होय, ते दुसरं चाललंय माझं. स्वस्त माहिती का, यांना एक गोष्ट फुकटची भेटली का ना, चार गोष्टी फुकटच्या मागतात असं आहे यांचं काम. लय बंगाळ आहे आणि एकदा तोंडातनं शब्द निघाला का नाही, ते द्यायलाच लागतंय हो. ते नाही दिलं का नाही, काला वाचतो. वा, नुसती गडबड बघा, गडबड. हे हे हसत हे हे का बघा. हा.
परत येऊन आम्ही लवकरची ट्रेन पकडली, लवकर जायचंय.
असं हुशार आहे, हुशार आहे. चला बघा, बाहेर उभं राहू नको म्हणलं तरी राहते उभं. लय काय सवय लय बेकार हो, लय बेकार सवय, लय लय मस्ती पण तेवढीच आहे. हसतंय का, ऐकाय जाते पण हसतंय. कसं आहे? अहो लय मस्ती हो, मस्ती. इकडे बघा.
या तुम्ही पण.
नाही नाही, रावा रावा. किती वेळ म्हणलं का नाही जाऊ नका तर जायचं. एवढी मस्ती काही वरी नसती. लाड हो, बाकी काय नाही. आहे का, आहे का?
या या की.
हसतंय, आहे का? नाही नाही.
मला ओरडून ओरडून आतमध्ये उभा केले आणि म्हणतात लाड लाड. कसला लाड काय माहिती. बघा, बोला. काय नुसतं आता मान हलवते त्या. जाऊ दे, काय आता राहिल्या आत उभी.
अशा तऱ्हेने आम्ही पोचलेलो आहे सानपाडा स्टेशनला.
साठी थांबलोय, ते आले की आता जायचं.
आता आमचे बंधू यायला लागलेत, त्यांना घेऊन आल्यानंतर आम्ही इथून निघेल. एक 10 ते 15 मिनिट लागतील. मग आम्ही इथंच थांबतो तोपर्यंत. बघा, त्यांना कॅमेऱ्यात सांगितलं म्हणून राग आला होता.
काय बोलताय हा?
हा.
माझ्याबद्दल काहीतरी सांगत असणार ते मला चांगलं माहित.
वरच्याला माहित, वरच्याला.
वरचा कोण आहे?
काय सांगते का नाही ते.
काय वहिनी, काय झालं?
दादाची वाट बघ.
भूक लागले का नाही?
लय लागली.
मग
मग काय, चला की लवकर.
भुका की मग बरोबर.
हो आणि काय वर
भुका काय नाही, भूक जाते हो, खरं भूक जाते.
आणि तुम्ही करा ना एकदा ट्राय.
एकदा ट्राय तरी करा. तुम्ही करा एकदा, मी ट्राय करतो, मला भूक लागली.
तुम्ही करा मग मी करते.
तुम्ही करा.
माणसं म्हणजे सगळी गोळा होतील माझ्या भोवती.
आपण मला भूक नाही लागलेली.
मला लागलं पण मी नाही काय करणार बाबा.
करा की, लगेच भूक जाईल, तेवढेच पैसे वाचतील माझं.
हो आणि कधीच्या नावात देते त्या, आणि त्यात पण किस्त यांचं बोलणं बघा.
अहो लावा, करा की.
इतकं बोलायला लागतं ना की द्या हो द्या पार्टी द्या, बाबा अजिबात द्यायला मागत नाही. आलेले आहेत, आता जायचं रे. झेंडू घे.
वाट एखाद्याला वाट. अशा तऱ्हेने आमचे बंधू आलेले आहेत.
अरे इकडं बघ, तिघांना पण.
मग आम्ही चाललेलो आहे. अशा तऱ्हेने आमचे बंधू आलेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहे.
नाही, मला दाखव ना.
हे बघा हावर सारखं मध्ये मध्ये करत असते. वेळेत तर कोण घेत नाही, पण यात चला तर आपण भेटूया खाया खाताना जेवताना. चला पळते त्यांना आहे ना भूक लागलेली आहे. तर वाजले 10. 10 वाजल्यामुळे लयच भूक लागलेली आहे. लय
ए ये लवकर चल बस.
आहे का ऐकता ना हो?
या लवकर, भूक लागली. या शर तुम्ही यायचा.
मी देतच नाही पैसे, जावा तुम्ही, मला काय माहित नाही. मी निघालो माग.
घाबरले ते माझ्या एवढंच.
मंचुरियन ड्राय आले, बाकीची ऑर्डर येते तोपर्यंत खायला सुरुवात केली. भूक लागली.
त्या काय काय मागवलं सांग सर.
Paneer crispy, Manchurian Chinese भेळ, हे काय?
पनीर राईस.
पनीर मंचुरियन मिक्स राईस आहे आणि मंचुरियन ड्राय आणि फ्राईड राईस या जेवायला.
आज लोबड नाही.
नको नको म्हणते तरी एवढं सगळं मागवले. आता बघा राईस तसाच राहिलाय, क्रिस्पी पनीर ते पण तसंच राहिले. परत भाऊजींना लय भूक लागलेली म्हणून हे मागवले. मंचुरियन भेळ ही पण तशीच राहिले. आता कोण खाणार?
तुम्ही.
मला इनफ आहे एवढं. मग बघा तर लय ओव्हरलोड खाल्लंय. हो, किती खाल्लंय? पार्सल कशाला घेतलंय?
पार्सल आपल्या गरीब बंधूंना, गरीब बंधूंना द्यायचं.
उद्यासाठी.
उद्यासाठी नाही, जे आता भेटतील ना गरीब रस्त्यात त्यांना द्यायसाठी. तर आता निघालो आम्ही घरी. तर लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉग मध्ये.